संध्याकाळची वेळ होती. मी आणि नाना अळंबी काढूक वरती सड्यावर गेलो होतो. पण त्या दरम्यान जो काय प्रकार नानांनी ते अनुभवल्याने तो प्रकार ऐकान तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय रवाची नाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो ह्यो आपलो अनुभव अखिलेश यांनी आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर असेच भयंकर गोष्टी ऐकासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवाकडे. मी अखिलेश. आज मी तुमका मी आणि माझ्या नानांनी घेतलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसाय. जेमतेम 7-8 वर्षां ह्या सगळ्याक झाली असतील. आम्ही एका गावात रावतो. आमच्या गावातली बरीचशी माणसां ही शेतकरी आसत, ज्यामुळे पावस इलो की सगळी लोकां शेतीक लागतात आणि गावच्या लोकांका बाकी खंयच्या भाजयेंची गरज भासत नाय, कारण पावसात रानभाजी मोठ्या प्रमाणात सापडता, ज्यामुळे आमी ती रानभाजी काडूनच पावसाळ्यात खायचो. आणि ही रानभाजी आमच्या गावच्या सड्यावर मोठ्या प्रमाणात सापडायची आणि ह्यामध्ये सगळ्यांका आवडता आणि सगळ्यात महागडी अशी अळंबी, जी शक्यतो कोणाक सापडत नाही, पण जेका सापडता तो मात्र बोटा चाकून चाकून ती खाता. पण ह्या अळंबीचे खूप प्रकार असतात. सगळीच अळंबी खाण्यायोग्य नसता, काय काय वेळेक ती विषारी सुद्धा असाक शकता. त्यामुळे गावच्यात लोकांका ती अळंबी चांगली ओळखाक येता आणि शक्यतो ती खंय अशी येत नाय. एखादा वारूळ वगैरे असात किंवा एखादो जंगली भाग तर त्या ठिकाणीच ही अळंबी येता. पण ह्या अळंबी काढण्याच्याच नादात माका आणि नानांका जो काय प्रकार अनुभव गावलो त्या प्रकारान आम्ही सगळेजण हादरानच गेलो. तर झाला असा, आमची गुरां होती आणि ती आम्ही वरच्या सड्यावर चरूक पाठवायचो, कारण थंय कोणची लोकवस्ती नाय, पूर्णपणे मोकळो परिसर, ज्यामुळे त्या कापावर मस्तपैकी रान वाडायचा. तर थंय गुरां सोडली की ती दिवसभर थंय चरायची आणि मग संध्याकाळी मी तेंका हाणूक जायचंय. पावसाचे दिवस होते. नेहमीसारखा मी सकाळी गुरांका घाटीन वरती नेलय. सड्यावर जावसाठी एक मोठी घाटी लागायची आणि ती चढान वरती जावचा लागायचा. साधारण 15 ते 20 मिनटां ती घाटी चढाक जायची.
पण ता सगळा नेहमीचाच काम असल्यामुळे आमकां मग ता एवढा कठीण वाटायचा नाय. पण एक दिवशी झालं असं, गुरांका तर मी सोडलंय आणि संध्याकाळी नाना आमच्या घराकडे इले होते आणि तेवढ्यात अळंबीचो विषय इलो. सड्यावर काही काही ठिकाणी अळंबी गावायची. तेव्हा नानांचं वय साधारण 60च्या आसपास होता, ज्यामुळे ते गावातच लहानाचे मोठे झालेले. सगळे जागा तेंका चांगले माहिती, ज्यामुळे सड्यावर खंय अळंबी गावता ता तेंका बरोबर माहिती होता. त्यामुळे ते आपले माका म्हणाले की आता तू सड्यावर जातलं ना तर आपण जाऊया आणि अळंबी घेऊन येऊया. मी म्हणाले ठीक असा. आणि बघता बघता संध्याकाळी 4:30च्या दरम्यान चाय वगैरे पिऊन आम्ही त्या सड्यावर जाऊक निघालो. 5-5:15 पर्यंत आम्ही ती घाटी चढान सड्यावर येऊन पोचलो. आणि अळंबींचा जर तुमका माहिती असत तर ती जास्त काळ टिकत नाही, म्हणजे लोकांका कळाला की लोकां घेऊन जातात आणि जर कोणाक नायच समजला तर ती 1-2 दिवसापुरतीच फुलतात, त्यानंतर ती काय खाण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे त्याच टायमात थंय जाऊन ती अळंबी काढणं खूप गरजेचं असतं. पण नानांका मात्र ह्या सगळ्याची चांगली कल्पना होती आणि त्यांच्याकडे असे असे जागा होते ज्या ठिकाणी कोणाक माहिती नाही होता की थंय अळंबी येता, ज्यामुळे नाना आणि मी थंय पोचलो आणि 5:30च्या दरम्यान नानांनी अळंबी काढूक सुरुवात केल्याने अंधार पडाच्या आधी अळंबी काढूया असं नाना म्हणाले होते. कारण मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे वारुळाच्या ठिकाणी ही अळंबी असता आणि असा म्हटलं जाता की वारुळ ज्या ठिकाणी हा त्याच्या आसपास सरपटणारे प्राणीसुद्धा फिरत असतात, त्यामुळे त्यांचंसुद्धा धोको होतो. नाना नेहमी म्हणायचे की अळंबी काढताना जास्त मोठ्या आवाजान बोलायचं नसतं, त्यामुळे ते जेव्हा जेव्हा अळंबी काढायचे तेव्हा एकदम शांतपणे हळूच जाऊन वरच्यावरती अळंबी काढून आणायचे. तर त्यावेळीसुद्धा नाना आपल्या ठरलेल्या ठिकाणी जाऊक लागले. मी सुद्धा त्यांच्यासोबतच होतोय. बघता बघता थंय अळंबी गावाक लागली. नानांनी पटापट थंयची अळंबी काढल्याने माझ्याकडे पिशवी होती, त्या पिशवीत ते अळंबी टाकूक लागले. नानांका अजिबात कल्पना नाही की त्या दिवशी इतकी अळंबी थंय इली असत. आतापर्यंत त्याच्या जन्मात नानांनी एवढी अळंबी कधीच बघूक नाही, त्यामुळे ते खुश झाले. माका म्हणाले, अरे कोणा इलात नाही वाटतं, मरांदे जेवढी गावता तेवढी काढून घेऊया. कारण अळंबीसाठी लोकं वेडी पिशी व्हायची आणि बाहेर त्याचा दरसुद्धा खूप जास्त होतो. त्यामुळे त्यांनी थंयची सगळी अळंबी काढूक घेतल्याने एक ठिकाण झालं दुसऱ्या ठिकाणी जाताच अजून अळंबी दिसली. बघता बघता तेंका अळंबीवर अळंबी दिसाक लागली आणि एकदम परिपक्व टपोरी ता बघून आम्ही दोघवले खूप आनंदी झालो. अळंबी काढून संपत नाही होते आणि अंधारो पडाक लागलो होतो. त्यामुळे मी नानांका म्हणालोय की तुमका आता जमता तेवढी काढा, तोपर्यंत मी सगळ्या गुरांका खाली घेतोय. तसे नाना म्हणाले ठीक असा. तसं मी आपल्या सड्यावरच्या सगळ्या गुरांका एकत्र केलंय तेव्हा साधारण 6:30 वाजून गेले होते आणि बाहेर थोडं थोडं काळोख पडाक लागलं होतं. सड्यावर तसं बऱ्यापैकी दिसायचा, कारण तो मोकळं परिसर होतो. पण घाटी उतरताना मात्र आजूबाजूक जंगल असल्यामुळे थंय अंधार लगेच पडायचो. मी घाटीच्या टोकार येऊन पोचलोय. नाना म्हणाले होते की तू थंय थांब, मी येतोय. पण जेव्हा मी गुरांका घेऊन थंय इलय तेवढ्यात माझ्या कानार एक आवाज पडलो,
हे अखिलेश, खाली उतार तू, मी येतोय मागसून.
तो आवाज नानांचोच होतो, म्हणून मी आपलं गुरांका घेऊन खाली उतराक लागलोय आणि नाना अजून थंय अळंबीच काढत होते. बघता बघता अर्ध्या पाऊण तास झालो, पण नाना काय मागसून येऊक नाय. ती घाटी उतराचे दोन मार्ग होते, एक सरळ मार्ग आणि एक आडमार्ग, जो परड्यासून खाली खाली उतरत जावचो होतो. माका आपला वाटलं की नाना त्या आडवाटेन खाली गेले असतील, म्हणून मी आपल्या सगळ्या गुरांका घेऊन 7:15 पर्यंत घराकडे इलय आणि गोट्यात सगळ्या गुरांका बांधलंय आणि आपलो घराकडे येऊन पप्पांका विचारूक लागलंय की नाना इले काय. त्यावर ते म्हणाले, नाही रे, नाना अजून इले नाहीत, तुझ्याबरोबरच होते ना. तेव्हा मी जरा घाबरलंय, कारण इतक्यात नानांका येऊक हया होता. तसं मी पटकन त्यांका फोन लावूक घेतलंय. रिंग वाजा, पण नाना फोन उचलत नाही होते. ता बघून तर माका अजूनच भियाक झाला, कारण त्या घाटीवरसून एकट्याक येणं जरा भीतीदायकच होता आणि त्या सड्यावरची जागासुद्धा बरी नाही होती. तसे माका पप्पा म्हणाक लागले, अरे तू तेंका एकट्याक ठेवलं कशाक, माणसा तर काय. तसं मी तेंका म्हणाले तेच म्हणाले की खाली जा म्हणून, मी येतंय मागसून, माका काय माहिती. ता ऐकान पप्पा घाबरले आणि त्यांनी पटकन बॅटरी काढल्यानी आणि मी आणि पप्पा नानांका शोधूसाठी परत त्या सड्यावर जाऊक निघालो. वाटेत जाता जाता आम्ही फोनसुद्धा लायत होतो, पण नाना काय फोन उचलतच नाही होते. कसे बसे पळत पळत 10-15 मिनिटातच आम्ही ती घाटी चढलो आणि सड्यार येऊन पोचलो आणि थंय जाऊन मोठमोठ्या नानांका हाक मारूक लागलो. पण नाना कायच प्रतिसाद देत नाही होते. नानांसोबत काय घडलं ते खंय हत तेची आमकां कांयच कल्पना नाही होती. आम्ही दोगवले जण जीवाच्या आकांतान हडेतडे नानांका शोधूक लागलो. पप्पा म्हणाले, तुम्ही खंय गेला होतास, खंय अळंबी काढलास? आमकां भीती होती सरपटणाऱ्या प्राण्याची, काहीतरी झालं तर काय होयत, म्हणून मग मी पटकन त्या अळंब्यांच्या दिशेन पप्पांका घेऊन गेलोय. थंय जाऊन बघतोय तर थंय जो काय प्रकार माका दिसलो तो बघून माझा तोंडच उघडा पडला, कारण त्या ठिकाणी परत अळंबी पोलली होती, अक्षरशः टपोरी, आणि ही संपूर्ण जागा भरलेली. असा होणार तर शक्यच नाही, कारण मगाशी आम्ही इलेलो तेव्हा नानांनी हयची सगळी अळंबी काढलेली होती. मग ह्या 1-2 तासात इतकी अळंबी कशी काय येऊक शकता? पप्पांका जेव्हा मी ह्यो प्रकार सांगितलंय तेव्हा पप्पा सुद्धा हादरले, कारण ह्यो काय साधं सुद्धा प्रकार नाही होतो.
ह्यो नक्कीच भुताटकीचो प्रकार हा ह्या पप्पांका कळान चुकला आणि नाना फोन उचलत नाहीत म्हणजे नक्कीच काहीतरी त्यांच्यासोबत झालं. त्यानंतर आम्ही हडेतडे सगळीकडे नानांका शोधलं. जवळजवळ 2-2.5 तास तो सडो पूर्ण पालतो घातलं, पण नाना काय आमका गावले नाय. आता काय करूचा कळत नाही होता. इतक्या रात्री सड्यार आता खंय तेंका शोधणार ह्यो मोठो प्रश्न होतो. शेवटी मग नाईलाजान आमका थंयसून खाली जावचा लागला. घराकडे आम्ही इलो आणि घराकडचे सुद्धा खूप घाबरले होते. बघता बघता गावात सगळीकडे बातमी पसरली की नाना सड्यार गेले पण परत इलेत नाही. त्यामुळे सगळी गावची लोकं एकत्र झाली. कारण असं काय घडलं की गावची लोकं एकत्र येतात, मग ते काय बघत नाही आणि मग शेवटी 10-12 जण एकत्र येऊन परत त्या सड्यावर रात्री 10च्या दरम्यान गेले. थंय जाऊन सगळ्यांनी परत नानांका शोधल्यानी, सगळं सडो पालतो घातल्यानी, पण रात्री 1-1.5 वाजेपर्यंत शोधून सुद्धा नाना कोणाकच गावले नाही. शेवटी ते सुद्धा हार मानून घराकडे इले. त्या रात्री संपूर्ण आमचा गाव जाग्या होता, कोणाकच झोप लागली नाही. नानांची चिंता सगळ्यांकाच लागली होती, कारण नानांका संपूर्ण गाव ओळखायचा, सगळ्यांच्या मदतीसाठी नाना पुढे असायचे. पण त्यांच्यासोबत आता हे सगळं प्रकार घडल्यामुळे सगळ्यांकाच आता चिंता भासत होती. बघता बघता पहाट झाली, नानांचो कायच अत्तोपत्तो नाही होतं. पण जेव्हा 6:30 वाजान बाहेर उजेडाक लागला तेव्हा अचानक माझ्या पप्पांचं फोन वाजलं. पप्पांनी जेव्हा फोन उचलल्याने तेव्हा असं कळालं की आमच्या बाजूच्या एका गावात नाना सापडले आहेत. ता ऐकून पप्पा हादरले आणि ते तातडीन काही लोकांका घेऊन त्या गावाकडे गेले. गावात जाऊन बघतात तर तेंका त्या गावच्या एका शेतीच्या मांगरात नाना अक्षरशः कुडकुडे काढत थंय बसलेले दिसले. त्यांची ती अवस्था बघून सगळ्यांच्या अंगार काटो चिलो. नक्कीच काहीतरी रात्री असा भयंकर घडला होता ज्यामुळे नानांची अशी दशा झाली होती. मग त्यानंतर अजिबात वेळ न काढता त्यांनी नानांका घेतल्याने आणि जवळच्या एका रुग्णालयात गेले. त्यांचं अंग पूर्ण तापला होता, ते तापान फणफणत होते. थंय गेल्यानंतर लगेचच त्यांच्यावर औषधोपचार सुरू केल्याने 2-3 तासान वाईट नानांका बरा वाटला. पण ते अजून त्या धक्क्यातून सावरले नाही होते आणि त्यांची मानसिक स्थितीसुद्धा नीट वाटत नाही होती, कारण ते कोणाशीच आधीसारखे बोलत नाही होते. आपल्या धुंदीतच ते स्वतःशीच काहीतरी बडबड करत, एखादो खुळो माणूस कसो असता तसाच काहीसा त्यांचा झाला होता. गाववाले म्हणाले की आता काय ना काय करूक होया, नक्कीच काहीतरी सड्यावरचा हेंका लागला. म्हणून मग जास्त वेळ न काढता तेंका एका माणसाकडे घेवन गेले, जो माणूस असा बाहेरचा वगैरे काय लागला असत तर तो उतरवायचो. थंय जाताच त्या माणसान सांगितल्यान की हेंका बाहेरचाच लागलेला असा. मग त्यांनी ताबडतोब आपल्या विधीक सुरुवात केल्यान. 1-1.5 तासांची विधी थंय पार पडली आणि त्यांनी कसा कसा करून नानांच्या अंगावरसून ता सगळा उतरवल्यान आणि तो म्हणालो की ह्या सगळा परत सड्यार नेऊन टाका. तसे काही जण ता सगळा घेऊन सड्यार नेऊन टाकून इले. त्यानंतर 1-2 दिवसात नानांका बरा वाटला आणि ते हळूहळू माणसात येऊक लागले, नेहमीसारखे सगळ्यांशी बोलाक लागले. तेव्हा अखेरीस संपूर्ण गाववाल्यांनी सुटकेचो श्वास सोडल्याने. पण अजून प्रश्न ह्योच होतो की नानांसोबत नेमकं असं काय प्रकार घडलो ज्यामुळे त्यांका असं धक्को बसलो होतो, ते असे घाबरले होते. जेव्हा ह्यो प्रश्न नानांका लोकांनी केल्याने तेव्हा नाना जा काय बोलले, जा काय त्यांनी सांगितल्याने ता ऐकान जमलेल्या लोकांच्या पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले, अळंबी काढूक मी आणि अखिलेश सड्यावर गेलो होतो. माका कळाक व्हया होता की इतकी अळंबी एका ठिकाणी गावाक शकत नाही, पण त्या आनंदाच्या भरात मी अळंबी काढूक लागलोय. बघता बघता अर्धी पिशवी भरली, इतकी थंय अळंबी होती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलोय तरी त्या ठिकाण अळंब्यांनी भरला होता. माका समजा नाही की मी काय करतोय. मी त्या सगळ्यात हरवूनच गेलोय. बघता बघता काळ्या पडाक लागला, तरी देखील थंयची अळंबी संपत नाही होती. पण मग माझ्या मनात इला की बस झाला, अजून नको, काळ्या पडता. म्हणून मग मी उठलोय, झाडीसून बाहेर इलोय आणि अखिलेशका शोधूक लागलोय. माका खंयच तो दिसत नाही होतो. मी मोठमोठ्यान आवाज देखील दिलोय, पण तो कायच प्रतिसाद देवक नाय. माका कळाला नाही की तो गेलो खंय. माका वाटला की तो गुरांका घेऊन खाली थांबलो असत, म्हणून मी खालच्या दिशेन जावक लागलोय. पण तेवढ्यात माका पायाखाली काहीतरी हलताना दिसला. जसं मी खाली बघतोय तर ह्यो मोठो नाग माझ्या पायाखाली उभो होतो. मी पटकन मागे सरकलोय. तो रस्त्याच्या आडवोच होतो. मी घाबरान थंयसून मागे गेलोय. मागे जसं जातोय तसं परत माका मागच्या दिशेन अजून एक साप दिसलो. ह्यो तर त्या सापापेक्षा अजूनच मोठो. ता बघून माझ्या काळजाचे ठोकेच वाढले. अचानक हे साप इले खंयसून ताच समजानाय. मी वाट बदललय, दुसऱ्या वाटेन धावाक लागलय. ज्या वाटेन जायत होतय त्या वाटेर आडवो साप येवन उबो रावायचो आनी बघता बघता सापाचो आकार वाडतच चल्लो होतो. इतके मोठमोठे साप हय येना तर शक्यच नाय. बघता बघता 7-8 साप माझ्या पायाखाली रेंगळाक लागले. ता बघून तर मी खूपच घाबरलोय, पण तरी सुद्धा मी धीर करून देवाचं नाव घेऊक लागलोय. माका माहिती होता की ही सगळी भुताटकी आसा आनी ती माका घाबरोवंक बघता. पण त्यानंतर जो काय प्रकार घडलो तेव्हा तर माझो धीरच सुटलो.
आतापर्यंत साप नुसतेच जमिनीवर रेंगाळत होते, पण त्यानंतर माझ्या हातातली जी पिशी होती ती आपणच हालाक लागली. माका समजला नाही की पिशेत असं काय हा. जेव्हा मी पिशी उघडून बघितलंय तर अक्षरशः माझ्या हातातल्या पिशेसुद्धा ह्यो मोठो नाग होतो. ता बघता क्षणी मी हातातली पिशी भिरकावलंय. त्याच्यात अळंबी सगळी भरलेली होती, पण तो सगळो प्रकार घडाक लागल्यामुळे माका कायच सुधारला नाही. मी ती पिशी फेकलंय आणि जीव घेऊन देवाचं नाव घेत खंयची दिशा गावात त्या दिशेन पळत सुटलंय. माका कळतच नाही होता की मी खंय जातय. पळता पळता मी खंयच्या भलत्याच ठिकाणी येऊन पोचलंय. मुसळधार पाऊस सुरू झालो. संपूर्ण ओलो चिंब होऊन मी एका ठिकाणी बसलोय, पण ज्या ठिकाणी मी थांबय त्या ठिकाणी खंयसून ना खंयसून साप येऊक लागले होते. माका कळालं की आता माझा काय खरा नाय. मी गावच्या देवीक गाराणा घातलंय की माझी चुकी झाली, देवी माका या संकटासून बाहेर काढ. इतकी वर्ष मी देवीची मनोभावे पूजा करत इलो होतय. माका खात्री होती की देवी माका ह्या सगळ्यासून बाहेर काढतली. असा मनान मी थंयसून पळाक लागलय. पळता पळता मी खंय येवन पोचले माका कळालं नाय, पण समोर माका एक मोडको मांगर दिसाक लागलो. मी सरळ कसलोच विचार न करता त्या मांगरात शिरलय. देवाच्या कृपेन मांगरात एक देवाचो फोटो लावलेलो होतो. त्या फोटोक उचललंय आणि मिठी मारून त्या मांगरातच बसलय. माका माहिती नाही पुढे काय झाला. त्यानंतर सकाळी माका जाग इली तर काही गावकरी माझ्या समोर उभे होते आणि नंतर मग तुम्ही इलास आणि माका घेऊन गेलास. पण तो रात्रीचा जो काय प्रकार होतो तो प्रकार मी कधीच विसराक शकत नाही. नानांच्या तोंडून ता सगळं ऐकून आमची तर चांगली दातखिळीच बसली. ह्यो असलो प्रकार ह्या आधी कधीच कोणी अनुभवूक नाही होतो. ती अळंबी काढणं नानांच्या जिवार बेतणार होता, पण त्यांचं नशीब चांगलं की ते त्या भयंकर प्रकारासून थोडक्यात बचावले आणि ते त्या मांगरात शिरले. ते बाजूचे गावाले म्हणा होते की ह्यो मांगर एका चांगल्या ठिकाणी बांधलेलो असा, ही जागा पवित्र हा, ज्यामुळे शक्यतो खंयची भुताटकी ह्याच्या आसपास फिरकत नाही. बऱ्याचदा ते गावकरी त्या मांगरात थांबायचे. तेंका भायरसून चित्रविचित्र आवाज सुद्धा ऐकाक यायचे, पण मांगरात तेंका असो कांयच प्रकार अनुभव गावलो नाय. नानांचं नशीब चांगला होता म्हणून तेंका तो मांगर दिसलो आणि ते त्या मांगरात गेले, नाहीतर त्यांचा काय झाला असता ह्याचो आपण विचार देखील करूक शकत नाही. तर असो काहीसो प्रकार मी आणि नानांनी त्या रात्री अनुभवलं होतं. संपूर्ण गाव ह्या प्रकारान हादरान गेला होता. तेव्हापासून शक्यतो संध्याकाळच्या वेळेक त्या सड्यार कोण थांबत नाही आणि अळंबी काढूक सुद्धा कोण जायत नाही. लोकां गेली तर सकाळची अळंबी काढून आणतात. संध्याकाळची अळंबी काढणं किती धोकादायक असाक शकता ह्या तुमका ह्या अनुभवावरसून समजल्या असातच.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट जर आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.